बरेच लोकांनी प्रश्न केला होता की त्यांना नवीन या एक्स एमचं अकाउंट ओपन करायचे. तर एक्स एमचं आपण कसं अकाउंट ओपन करायचं? प्ले स्टोअरला जाऊन पहिल्यांदा प्ले स्टोअरला जाऊन एक्स एम अकाउंट तुम्हाला डाउनलोड करायचे. त्यासोबत तुम्हाला एम टी फाईव्ह अकाउंट पण डाउनलोड करायचे. एक्स एम अकाउंट डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला स्टँडर्ड लॉट सिलेक्ट करायचं आहे, कंटिन्यू करायचं आहे. इथं लॅव्हरेज एक वन थाउजंडच ठेवा, बाकी इथलं सेटिंग काय हलवू नका, यू एस डी स्टँडर्ड. आणि इथं have a partner code, तुम्ही तुम्हाला कोणी पार्टनर कोड म्हणजे रेफर तुम्हाला कोणी केले त्याचा टाका. आता इथं मी माझा पार्टनर कोड टाकतो. हा माझा पार्टनर कोड आहे. हा पार्टनर कोड तुम्ही सुद्धा यूज करा आणि माझं टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करू शकता. हा पार्टनर कोड असा टाकला, इथं तुमचं ट्रेडिंगचं पासवर्ड टाका. आता मी इथं माझा पासवर्ड टाकतो. आता इथं पासवर्ड झाला टाकून, पासवर्ड टाकल्यानंतर तुम्ही इथं कंटिन्यू करा. ओके, तुमचं पासवर्ड झालेलं आहे. तुमचं न रिअल अकाउंट जे आहे ते रिअल अकाउंट तुमचं तयार झालेलं आहे. आता हे रिअल अकाउंट झालं, ह्याच्यानंतर तुम्हाला इथं के वाय सी करायची. आता ऑलरेडी के वाय सी केलेली आहे, त्यामुळे मला काही इथं अपलोड करायला लागणार नाही. तुम्हाला तुम्हाला तिथं तुमची के वाय सी करायला लागेल. के वाय सी झाल्यानंतर तुम्हाला डिपॉझिटचं ऑप्शन येईल. तर डिपॉझिट कसं करायचं ते पण मी तुम्हाला सांगतो. इथं गेला तर इथं इथं डिपॉझिटचं ऑप्शन येतो आहे. डिपॉझिट करताना सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट लक्षात ठेवायची, ज्या म्हणजे ज्या अकाउंटवर तुम्ही तुमचं एक्स एम अकाउंट ओपन केलं. आता समज मी माझं नाव प्रणव कुलकर्णी आहे, मी प्रणव कुलकर्णी मी माझ्या ह्याने एक्स एम अकाउंट ओपन केले माझ्या के वाय सीने, तर माझ्या के वाय सीला पूर्ण माझे प्रणव कुलकर्णी नावच आहे. तर डिपॉझिट करताना तुम्हाला काय करायचं आहे, एक गोष्ट लक्षात ठेवायची, जे डिपॉझिट करताना तुम्हाला, आता माझं नाव प्रणव कुलकर्णी, जर ज्यावेळेस तुम्ही यू पी आयने डिपॉझिट करता त्यावेळेस तुम्हाला तुमच्याच नावाने डिपॉझिट करायचे, दुसऱ्याच्या अन्यथा मित्रामित्राच्या नावाने करू नका, नाही तर डिपॉझिट अडकून बसतं. I have declare करा, डिपॉझिट करू शकता तुम्ही. ओके, तर ही गोष्ट मेन लक्षात ठेवा डिपॉझिटची आणि एक्स एम अकाउंटची. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे माहिती आहे का, जर तुम्हाला X M account M T फाईव्हला add करायचं असेल तर एक्स एम अकाउंट ओपन करा. एक्स एम ॲप ओपन झाल्यानंतर एक्स एम ॲप ओपन झाल्यानंतर तुम्ही इथं जायचं आहे, इथं तुम्हाला मॅनेजमध्ये जायचं आहे. मॅनेजमध्ये गेल्यानंतर अकाउंट इन्फॉर्मेशनमध्ये जायचं आहे. इथला जो सर्व्हर आहे X M global M T five twelve हा माझा सर्व्हर आणि M T five I D हे दोन्ही तुम्हाला घ्यायचे आहे आणि तुमचा password X M global M T five twelve हा माझा सर्व्हर आहे, बरोबर. तर मग आता एम टी फाय अकाउंटला जायचं. हे तर तुम्हाला जर तुमचं एक्स एम अकाउंट जॉईन करायचं असेल तर क्वाटामध्ये इथं हां इथं आल्यानंतर हे तुम्हाला असं पेज ओपन होईल. तुम्हाला अकाउंट जर ॲड करायचं असेल तर इथं जायचं, इथं फा इथं टाकायचं X M global, X M global आता इथं येतं आहे, हे टाकायचं एक्स एम ग्लोबल लिमिटेडला. इथं तुमची लॉगिनची I D, जी इथं जी I D होती ती कॉपी करून घ्यायची. इथं दिसतं M T five I D, ती M T five I D आणि तुमचा पासवर्ड इथं टाकायचा आहे. आणि तुमचा सर्व्हर सर्व्हर आपला कोणता होता, एम टी फाईव्ह ट्वेल्व आपला सर्व्हर होता. M T five twelve server करायचा आहे. इथं पासवर्ड टाकल्यानंतर लॉग इन केल्यानंतर तुमचं अकाउंट एम टी फाईव्ह असं कनेक्ट होऊन जाईल. ॲप अकाउंट कनेक्ट झाल्यानंतर तुम्हाला इथं असं तुमचं डिपॉझिट आणि तुमचं नाव वगैरे दिसेल. आता इथं माझं माझं ऑलरेडी आहे तर ते दिसतंय. तर ही एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुमचं क कनेक्शन लॉस झालं किंवा ऑथरायझेशन फेल झालं तर एकतर तुमचा सर्व्हर चुकीचा आहे किंवा पासवर्ड चुकीचा आहे किंवा एम टी फाय चुकीचा आहे. ह्या तीनपैकी कोणतीही एक जरी गोष्ट चुकली तरी तुमचं ॲक्सेस होत नाही. त्यामुळं काळजीपूर्वक करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.